नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सर नमस्ते, ऋषिकेश कानवटे बोलतोय. आम्ही आत्ता पुणे महानगरपालिकेत आहोत आणि इथे अधिकारी लाच घेताना, म्हणजे कुठल्या ठेकेदाराचे पैसे ठेवताना सापडलेत. तर इथे मग आम्हाला जरा पोलीस बंदोबस्त पाठवते.
पुणे महापालिकेत मोठ्या पदाची नोकरी, तरी हाव इंजिनिअरच्या ड्रॉवरमध्ये नोटांचं बंडल. पुणे महापालिकेतील एका अभियंत्याच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये नोटाचं बंडल आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. महापालिकेच्या पथ विभागात मंगळवारी दुपारी हा प्रकार घडला. हा संपूर्ण प्रकार मोबाईलमध्ये चित्रित करण्यात आलेला आहे. आम आदमी पक्षाचे पिंपरी चिंचवडचे शहर अध्यक्ष रविकांत काळे यांनी हा प्रकार उघडकीस आणला. रविकांत काळे हे एका कामासाठी महापालिकेत गेले होते. त्यावेळी एक व्यक्ती उपअभियंत्याच्या ड्रॉवरमध्ये संशयास्पद काहीतरी ठेवून गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांचे ड्रॉवर उघडले असता त्यात 500च्या नोटांचा गठ्ठा आढळून आला. विचारणा केली असता एक ठेकेदार ही रक्कम ठेवून गेला असल्याचं सांगितलं. तुम्ही हे पैसे का ठेवून घेतले याचं समाधानकारक उत्तर त्यांना देता आलं नाही. त्यामुळे काळे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला फोन करून याबाबतची माहिती दिली. त्यानंतर रविकांत काळे हे याबाबत तक्रार करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जात असतानाच संबंधित उपअभियंता रोख रकमेसह गायब झाला. दरम्यान या प्रकरणी विभाग प्रमुखांना चौकशीचे आदेश दिले असून त्यानुसार संबंधितांवर कारवाई केली जाईल असा खुलासा पालिका आयुक्त विक्रम कुमार यांनी केलाय. पुणे महानगरपालिकेतील पथ विभागातील हा व्हिडिओ दिसत आहे. आम आदमी पक्षाचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष रविकांत काळे आपल्या सहकाऱ्यांसह थेट अभियंत्यांच्या केबिनमध्ये शिरले. अभियंत्यांच्या हालचालीवरून त्यांना संशय आला. त्यामुळे काळेंनी अभियंत्यांना काही प्रश्न विचारले. मात्र अभियंत्याने उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी थेट अभियंत्याच्या टेबलचा ड्रॉवर उघडला तर एक मोबाईलच्या बॉक्ससारखं एक पॅकिंग बॉक्स आढळलं. काळेंनी ते बॉक्स उघडून त्यांना दाखवण्यास सांगितलं. ते ज्यांनी दाखवलं नाही. अखेर काळे यांनीच ते उघडल्यानंतर त्यात 500 रुपयांच्या नोटांचं बंडल सापडलं. या पैशाबद्दल काळेंनी अभियंत्यांना विचारले, मात्र त्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही. यानंतर काळेंनी फोनवरून पोलिसांना याची माहिती दिली. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.